राकेश किती ऊन तपते रे बापा, भल्ली ऊन तपते रे बा, तहान लागून गेली. काय करून राहिली काजल? तर पहिले पाणी दे ना म्हणा पेवाले. काय करून राहिली तर?
नाश्ता गिस्ता बनवत असं नाही, थांब मी पाहतो.
नाश्ता आता कायले नाश्ता बनवतो म्हणा? आता हे जेवाचा टाइम झाला ना, आम्ही नाश्ता करून तर निघालो घरून. आता पाणी गिनी पितो, अर्धा घंटा आराम करतो आणि बस जेवणच करायचं आहे मग. आता काय नाश्ता करा ना मग जेवू कधी? नाश्ता नको करू म्हणा तिले, पाणी दे म्हणा फक्त पाणी एक एक गिलास ना बस. आणि आराम आराम करतो आम्ही आता थोडासा मग.
काजल पहिले नाश्ता ते काय करून राहिली तर पहिले पाणी दे ना बा, पाणी दे आई बाबाले पहिले पिवाले, थंड देजो.
हो ना देतो ना, पाणी थंड व्हायचं आहे थोडंसं, आताच ठेवलं मी ना बॉटला भरून.
अक्कल नावाची चीज नाही तुझ्या जवळ काजल. मी पहिलं समजत होतो लय हुशार आहे तू, लय अकलीवान आहे तू, पण तू पुरी गधी आहे काजल, पुरी गधी आहे तू. आणि एवढं कसं मोठं दिमाग तुझं. सकाळपासून काय केलं तू ना, काय केलं सकाळपासून तू ना? थंड पाणी तू फ्रीजमध्ये पाणी ठेवलं नाही तू ना, काय केलं काय तू ना?
काय केलं म्हणजे? कामं किती होते, किती कामं सांगून गेले होते तुम्ही? ते रूम साफ करणं म्हणजे काय कमी गोष्ट होती का ते? पहिले भीती पुऱ्या झाडून काढल्या, जायक्या जुक्या पुरं, मग खालून झाडून काढलं, मग दोन दोन वेळा पोचा लावला तिथं, मग आणि एवढं दोन रूमा, हॉल, हे स्वयंपाकघर साफ करणं, अंगण बी जरासं झाडझूड करून ठेवलं, कपडे धुतले, भांडे घासले, स्वयंपाक बी केला डबल डबल.
डबल डबल कोण आला होता अजून जेवायला? मी तर जेवून गेलो नाही, मी तर टिफिनही नेलो नाही. मग स्वयंपाक कोणासाठी केली तू डबल डबल म्हणतो तर?
काहून नाश्ता करून नाही गेलते तुम्ही? नाश्ता केला, मग त्या नाश्त्याचे भांडे, आणि मग अजून आता स्वयंपाक आले, मग आरामही केला मी थोडासा, किती करू मी तर मग ते विसरली मी ते बॉटला ठेवणं. आता ठेवल्या मी भरून, आता थंड फ्रीजरमध्ये ठेवल्यावर तर थंड झाल्या का मी देतो आई बाबाला पाणी. तुम्ही बसा शांतपणे, नाही तर ते काय म्हणते तुम्ही ते कमबेट सोपा आनंद म्हणत होते ना, ते घेऊन या जा.
काजल हे तुला बरोबर नाही केलं काजल. हा थांब, आई बाबाला जाऊ दे, तू चांगली घोरपेडाच काढतो मी. पहिले तर एक तर तुला आई बाबाले मला बाहेर उभं ठेवलं 15 मिनिट, आता अंदर आले आता पाण्यासाठी तरसो, म्हणजे माझ्या आई बाबाले तरसोतच का तू? माझ्या आईनं तरसवलं का तुले? का माझ्या बाबा काही बोलले तुले? काय तर कोणत्या याचा बदला घेऊन राहिली तू, कोणत्या कर्माचा बदला घेऊन राहिली माझ्या आई बाबासोबत? असं करून राहिली तू?
अहो हत माय राकेशजी, तुम्ही कधी गैरसमज करून घेऊ नका, चुकीची समज तुम्ही स्वतःच्या मनाला देऊ नका. असं काही नाही आहे, काही बदला नाही घेत मी, काही जाणून बुजून नाही करून राहिले. दरवाजा मला ऐकू नाही आला, मी इकडे होती, तुम्ही आवाज देते होते, वाजवत होते, मी इकडे होते, ऐकून आला आणि हे विसरले मी. आता देतो ना मी, थांबा ना अर्धा, आले ना आता घरी बसले ना, आहे ना आता घरीच का चालले का कुठं? देतो मी आता पाणी देतो, जेवण देतो, सर्वच देतो.
सकाळीच पासून नाश्ता करून निघाली, एवढ्या दूरचा प्रवास केला, एवढ्या दुरून आले, ऊन किती आहे बाहेर, ऊन आहे बाहेर, त्याचे गडे सुकले, पाणी पाहिजे म्हणते. पहिले पाणी थंड ते झालं असं थंड दे पहिले पाणी दे पहिले, आईस खूप असेल ना नाही तर फ्रीजरमध्ये ते आईसचे गोडे टाकून देते इले पाणी पटकन, आणि मग ते जेव्हा अर्धा घंटा मग त्याला आराम करू दे. आपली रूम गिम साफसूफ केली ना साजरी?
आपली तर सापच राहते, आपल्या रूम मध्ये आराम करन नाही काय मग ते अंदाज तो गद्दा आणा ना पटकन त्या रूम मध्ये, त्याच रूम मध्ये आराम करते. आपल्या रूम मध्ये का मग मी कुठं बसन मग दिवसभर?
बस स्वतःचीच पडली आहे तुले, स्वतःची बस, स्वतःची स्वतःची पडली आहे तुले. दुसरे कुठं काय काही नाही पडली तुले दुसऱ्याची, स्वतःची फक्त मतलबी.
काही नको बोलावं, ऐकून घेतो तर मतलबी फतलबी नको करा मले. आता मग मी तर जीवच आहे ना, मला सकाळीपासून काम करून राहिली तर मला बी तर आराम करायच लागेल ना. आता थांबा, आता जेवण करून घे जा, तर मग चालले जा, तो गद्दा घेऊन ये जा त्या रूम मध्ये बस बा. आई बाबाची रूम अलग, आपली रूम अलग, मला बी आराम करायचा राहते. राकेश, अरे काय पाणी काय ईर खंदून राहिले काय रे बापा दोघही जण? भेटन का 2 वर्षानं पाणी?
घे घे आण पाणी एक एक गिलास पटकन.
काजल, तुले एवढंही नाही समजत का हो बाई? का कोणी घरी आलं तर आम्हीच नाही, कोणी समजा कोणी घरी आलं तर पहिले त्याले पाणी देऊन द्यायचं पिवाले, आणि मग काय ते करत बसायचं चहा पाणी नाश्ता. समजते आई, समजते मले, तसं काही नाही, सरच समजते मले, पण कनी पाणी गरम होतं, ते आपलं फिल्टरचं गरम पाणी येते, ते गरम होतं, तर मग थंड देवाचं होतं तुम्हाला, एवढ्या गरमीतून आले उन्हातून आले तर, आणि मी पाणी अंदर ठेवलं नव्हतं, तर म्हणून मी ना फ्रीजमध्ये पाणी ठेवलं आणि थंड झाल्यावर तुम्हाला देतो म्हटलं होतं, असं होय. नाही तर समजते मला, कोणी आलं का मी देतो ना, पाणीच देतो मी पहिले. किती काम आहे हो दोघा जणाचे, तरी भूलभाल होता. हा, मी खटल्याचे काम करून बी व्यवस्थित करू. असं कसं भुलली? तर हे गरमीचे दिवस आहे तर पाणी तर थंड पाहिजेच. आता जेवायला वाढू का मग बाबा? आई जेवायला वाढतो मग नाही का, स्वयंपाक झालेला आहे.
नाही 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 सुन बाई, आताच नको वाढा, आम्ही आता उन्हातून आलो, आताच पाणी पिलो, आता अर्धा घंटा आम्ही आराम करतो आणि मग जेवू लागन तर मग.
जेवून घेतलं असतं बाबा, मग दिवसभर आराम केला असता. नाही हो, आता एवढ्या दुरून दूरचा प्रवास झाला, नाही जेवत नाही बाबा, आता आराम करू दे. कुठं इथं झोपाव का इथंच करावं का जरा जरा आराम अर्धा घंटा? हं? तुमची इच्छा, इथं बी करू शकता, इथंच आराम करा चालते. इकडून बाबा झोपून जाईल, इकडून तुम्ही झोपून जा आई.
अरे इथं इथं सोप्यावर काय जमन का? आई बाबा अंदर चला, अंदर बेडवर मस्त आराम करा, पंखा गिंखा आहे, आराम करा मस्त बेडवर, चला. नाही नाही राकेश, होते आम्हाला इथं बी जमते आम्हाला, आमचं काय काले कुठं बी आहे. काजल, आई बाबाले रूम दाखव, रूम मध्ये आराम करायला लाव.
हो ठीक आहे ना. आणि आई बाबा जोपर्यंत आराम करते तोपर्यंत तुम्ही जा आणि पटकन ते गद्दा घेऊन या. गद्दा म्हणतो कम बेड चोपात ते म्हणता का, तर ते घेऊन या. मग जेवण झाल्यावर आई बाबा त्याच्यावरच आराम करते. आणि एक ते आपलं चादर घेऊन येता, बेडशीट घेऊन ये जा, कवर बी घेऊन ये जा सोफ्याचा संग मंगच.
हो म्हटलं ना आणतो आणतो.
तर आताच जा म्हणतो तुम्हाला, मग अजून संध्याकाळी, मग अजून उद्या, आणि मग असे 8 दिवस निघून जाईन तुमचे. आताच जा आणि घेऊन या पटकन, जा बरं. मग तोपर्यंत आई बाबा आराम करते, मग जेवण खाणं होते मग, जा पटकन.
आई बाबा करा तुम्ही आराम, मी जरासा येतो बाहेरून मी अर्ध्या घंट्यात.
आता कुठं जातं रे बा? कामावर जातं का मग? अर्ध्या घंट्यात कसं येशील?
नाही नाही आई, आणि ते आपलं कंबीट सोफा आणायचं आहे, ते घेऊन येतो म्हणतो. कायले रे बाबू, कायले खर्च करतो या भाड्याच्या खोलीत? हं? बाबा मग आता तुम्ही 8 दिवस राहन तर तुम्हाला झोपायला लागत नाही का? काही गरज नाही, आम्ही इथंच आहे, झोपू शकतो आम्ही. जाऊ दे राहू दे, खर्च नको करू.
हो नाही तर मग राहू द्या, सोप्यावर बी आराम करते नाही बाबा. आईले खाली टाकून दे बाबा सोप्यावर.
तू तोंड बंद ठेव, मी येतो आई, जातो मी घेऊन येतो.
चाल बाई, आम्हाला दाखव कुठं आराम करायला लागते तर. हो चला ये.
आई जेव ना, वर तर काय पाहतो तिकडे? पंखा पंखा लावू काय, गरमी लागते आहे ना?
नाही रे मदन मोहन, राकेश नाही रे, ते आपलं तिकडे त्या जाळ्या किती लागल्या रे त्या पंख्याच्या वर तर जायक्या, त्या कोणत्या कोणत्यानं जायक्या किती जायक्या लागल्या. हं एवढीशीच तर रूम आहे आणि त्या 2 रूम आहे, एवढंच घर साफ नाही होत का? हा किती जायक्या लागल्या हे, त्याच्यात काती नाही आहे ते बा, कशी चालून राहिली घर बनवून राहिली. हा
काजल तू तर म्हणत होती साफ केलं, काय साफ केलं? जाळक्या जुडक्या तर तशाच आहे, काय साफ केलं मग तुला सकाळीपासून केलं काय? हं?
हे या हॉल राहिला साफ करायचा, मी तर 2 रूमा स्वयंपाक घर केलं साफसूफ, हे केलं झाटक झाटक, हे राहिलंच होतं तर हे आता करून घेईन. माय बाई किती काम आहे हो बाबा तुले, दोघाचंच करणं दोघाचंच खाणं दोघाचेच कामं करून हे घराला जायका लागू दिल्या तू ना. हा काय कामं करतो बाई? आपलं घर बाई एवढं मोठा बंगला असून किती साफसुथरा राहते, एक जायकी नाही दिसू देत मी, एक जायकी दिसली का पटकन सांगतो. स्वतः नाही करत ना सांगता, मी तर कोणाला सांगू. हो ना आई मी करन ना, आता करन ना, जेवून घ्या ना, थंड होते ना भाजी पोळी. हो आता करून घेतो ते जायक्या जुयक्या ठेवा नाही घरामध्ये, पण होती येते जायक्या जुयक्यानं असा आपण असा झाडू मारतो, झाडू लावतो का नाही, झाडतो का नाही, तर तोच असा वर तर मारून द्यावा झाडू, होऊन जाते साफ. हो आई ठीक आहे ना, आता आता जेवल्यावर मी झाडू लावून का नाही तेव्हा करून घेईन ते.
राकेश पंखा लाव रे बुवा, गरमी गाडी होते रे बुवा, पंखा लाव जरा जेवाच्या वेळेस जरासा. हो बाबा लावतो.
ओ बाबा बाबा बंद कर रे, बंद कर रे बाबा, बंद कर, बंद कर राकेश, बंद कर, बंद कर, पंखा बंद कर रे बाबा.
काहून नाही थंडी लागली का तुला? हं? काहून बंद करायला लावलं?
अरे राकेश हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय, हे, हे, हे कातीने, हे मकडी मकडी, हे पाय, हे पडली पंखा लावला तर.
काही पंखा होय का काय होय रे या? हा त्याच्यावर बी काती नव्हती का, ते मकडी होती का पंख्याच्या वर तर बसली तर? हा केवढा धूळ धूळ पडला पंखा चालू केल्याबरोबर. काहून या पंखा चालू नसता करत काय? आजच केला का चालू? बंद बंद राहते काय? हा बंद बंद बी राहते तरी साफसूफ करून ठेवा ना. नाही आई तसं नाही, आम्ही रोज चालू करतो ना जेवण वगैरे, पण कधी थोड्या वेळा अगोदर करायला लागते. आणि थोडंसं चालू केल्याबरोबर धूळ काही राहिलं त्याच्यावर तर पडते, म्हणून मी जेवण आणायच्या पहिलेच चालू करून ठेवतो, पण आज आठवण नाही राहिली. काय हो माय बापा, या पंखा बी धूळ तर साफ करत आहे ना माय तो. हा जरासा कोळला कपडा घेवावून पुसून टाका चांगलं कायच्यावर उभं होऊन. हा एक पंखा नाही साफ करणं होते पा किती कचरा पडला खाली त्या पंख्याचा. बापा बापा काय हो काय हो बापा, करन ना आई, आता मी गावावरून आता आली का नाही म्हणून ते धूळ बसला, आता करन ना मी.
भाजीत गिजीत पडला काय आई कचरा? पाहून घे, दुसरी आणून देतो नाही तर बाबा तुमच्या भाजीत गिजीत.
नाही भाजीत नाही पडला, तो इकडेच पडला तो. बरं झालं ते मकडी भाजीत किजीत नाही पडली, नाही तर एवढी मोठी भाजी पोळी वाया जात होती. आणि कधी एकदा आपण झोपलं आणि आपल्या अंगावर पडली आणि चालली तर नाही फुरकुंड्या होईन काय? हा चर्मरोग, हा त्वचाचे रोग नाही होईन का अशानं कचऱ्यानं? हवा काजल शिकली सवरली असणं तू, तुला एवढं नाही समजत का? मला समजते तुला नाही समजत का? त्वचा रोग होते ना या कचऱ्यानं, हा म्हणून साफसूफ ठेवा लागते. आई मी करणारच होती ना, तर राहूनच गेलं, करतो मी साफच ठेवतो मी. या पोया होय का या? या कोणत्या जाड्या जाड्या पोया बनवल्या? ढोर हो का आम्ही? हा काजल पाहिली नाही का आपल्या घरी कशा पोया बनवते, कशा पोया बनतात आपल्या घरी? एवढ्या मोठ्याला ढबाल्या बनते काय? आणि केवढ्या मोठ्या मोठ्या जाड्या जाड्या बनवून ठेवली. आणि त्या पोळीच पचाल्या पचाल्या आम्हाला 3 घंटे 4 घंटे लागन. आई मी बी पतल्याच बनवतो, पण कधी ते पीठ आज भिजवत होते का मी, तर पाणी पडून गेलं जास्त, त्याच्यानं ते मग मी जाड्या जुड्याच लाटल्या. तू आणि ते ललिता काही फरक नाही, काही बी म्हणलं तर काय ना काही आहेच तुमच्यापाशी बोलाले, अशानं असं झालं आणि तशानं तसं झालं, तुम्ही स्वतः तर काही करतच नाही आणि ते होऊनच जाते तुमच्यानं, नाही का? फक्त चुकाच होते, फक्त बेकार कामच होते, चांगलं कधी माई बिंदू मस्त आहे बा, बिंदूची सर नाही येत तुम्हाला दोघीले. तिथंच राहत होतो ना. हा आई जेवा ना रक्ती चांगले बनवून. हो बापा आता काय करावं, आता जेवा तर लागू ना, जेवतो ना बापा, आता करतो बापा आराम.
काजल आई बाबा जेवते, तू ते इथे कम्प्लीट सोफ्यावर मी सोफा आणला, ते सोफा बेड कर त्याले आणि बेडशीट बी टाकून ठेव आणि 2 पिलो काढ ना, 2 पिलो मध्ये कवर गिवर टाकून ठेव आणि ते रूम जराशी झाडून घे, पंखा घे साफ नसून केला तर करून घे, जाय आता पटकन उठ.
हो ठीक आहे.
हा ठीक आहे आता आई बाबा करा तुम्ही आराम, मी आता जातो ऑफिसमध्ये.
आता आता जाता का बाबा ऑफिसमध्ये? मग तिकून काही येशील? किती वाजता येशील तिकून? आता चालला तर?
तिकून येतो मी 9-10 वाजेपर्यंत येऊन जातो आई.
आता कायलेच जातो बाबू मग, आता सुट्टीच पाडून घेणं, मस्त आराम करतो बी आता घरी. कायले जातं आता, काय हाय हाय कामं करतो रे बाबू. हा इकडून गेला तिकडून आम्हाला आणून दिलं, मग तिकडे गेला मग गद्द घेऊन आला, अजून आता जेवला आणि आता अजून आराम नाही केला आणि आता अजून ऑफिसमध्ये जातो. हं? आजच्या दिवस राहू दे हं, आराम कर आता आजच्या दिवस, उद्यापासून रेग्युलर चालला जातो. नाही बाबा, आता कंपनी आपल्याला एवढं पॅकेज देते त्यानुसार कामही करावं लागते ना आपल्याला बाबा. मग फुकटचे पैसे, फुकटचं एवढं मोठं पॅकेज भेटते का मला? काम करावं लागते, जसं पैसा जसं पॅकेज तसं काम बी आहे. तर करा तुम्ही आराम करा आता, आता जेवण खाऊन झालं मस्त आराम करा. मी येतोच 9-10 वाजता. हं? मग करू आपण बोलू जरासं. ते तर आहेच बाबा पा राकेश, आता जेवढं पैसा तेवढं काम बी मेहनत बी आहे ना, जास्त करावंच लागते. आणि बरं जाय तू तुझं काम कर, आमचा काही फिकर करू नको. आता आम्ही आराम करतो मग निघतो फिराले मस्त संध्याकाळी चहा घी पिऊन. हो बाबा ठीक आहे. हो ते पाय काजल, आई बाबा उठले म्हणजे चहा बनवतो आणि मी तोच आणून ठेवलो ते तोच देतो दोन दोन. हं? आणि मग लागन तर जाऊ देजो फिराले. आणि स्वयंपाक लवकरच करजो, 6 वाजता 6:30 7 वाजता आई बाबाला जेवायला देऊन देजो. हं?
आणि मग तुम्ही तुम्ही येऊन जाल का तर 7-6:30 वाजता?
मी माय टेन्शन नाही, मी आल्यावर जेवण मी 9-10 वाजता आई बाबाला देऊन देजो फक्त बातच लवकरच. हं?
बरं ठीक आहे ना, मी लवकर स्वयंपाकाला लागन देऊन देईन. करा मग आराम आता आई बाबा, नाही का? हो काजल. हो आई बोला ना. तर डब्बा कायचा होय तू तिथं ठेवला? हं? कायच्यासाठी ठेवलं तिथं मंदातच? ते बाबा उठन गिटन तर नाही त्याचं पाय लागन काय, पाय लागून पडून जातील ना ते. आई डब्बा नाही होय तो, डस्टबिन होय. डस्टबिन? कायची डस्टबिन बाई, डसते का ते? काय होय ते? काय आहे त्याच्यात ठेवलं, काय आहे त्याच्यात? हं? कचरा, कचरा होय, जो आपला कचरा नेमते का नाही घरातला, तो मी त्याच्यात टाकून देतो. मग उद्या कचरा गाडी येते तर त्याच्यात मग उद्या टाकून द्यायला लागते सकाळी. असं माय कचरा पेटी, कचरा पेटी होय काय, मग घरात ठेवली? हा तर कुठं ठेवू मग आई आता? ह्या रूम मध्येच ठेवत असतो मी, ह्या रूम मध्ये कोणी झोपत नाही राहत नाही, इथंच ठेवत असतो मी. इच्छा इथून झाडलं झुडलं की इथंच कचरा टाकून देतो. हट काय माय, काय तुले हर गोष्टी सांगा लागून राहिल्या हो बापा, उली उलीशा. ते एवढं मोठं अंगण आहे ना बाहेर, तिथं ठेव ना बापा. ते कचरा काय अंदर घरात भरून ठेवतो काय तो कचरा? बाहेर ठेव एका कोणत्यात आणि बाहेरूनच फेकून द्यावा. आई मग उली उलीचा कचरा झाला म्हणजे का नाही मग बाहेर जावं लागते दरवाजा खोलू खोलू, म्हणून मी मग अंदरच ठेवतो. तर मग काय होते, जावं लागते बाहेर तर. हा काय दरवाजा का 24 घंटे लावूनच ठेवतो काय? आणि हायच किती दूर तो दरवाजा, हा घरातून बाहेर जावं लागते तर कचरा घरात ठेवते. माय उचल ते बालती उचल आणि नेऊन ठेव बाहेर, नेऊन ठेव. आता मी हाव ना, मला घरात कचरा नाही पाहिजे झोपाच्या ठिकाणी. नेऊन ठेव बाहेर ते बालती, उचल पटकन नेऊन ठेव बाहेर बिलकुल. हो नेऊन ठेवतो.
उठ बापा, माथा कुठं आहे नुसती. हे इथं काऊन ठेवलं, हे असं काऊन, तिथं जाडक्या लागल्या आणि पोया भारीच आहे. तर बापा दिमाग खराब होऊन गेलं माया. असंच चालू राहीन का आता 8 दिवस? हे असं काऊन ते तसं काऊन, किती बोलत बसाव बापा. जसं आहे तसं का कायमसाठी राहायला आले का काय? तर जसं आहे तसं राहा आणि जावा फालतू. तसे घनघन लावतात ना मग मला आवडत नाही. आले तर चुपचाप राहा आता. घन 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 माझा सासरा नाही बोलत काही. होत बापा, म्हणून तर म्हणत होती मी कायले येते कायले येते, असं करायते घन घन, म्हणून मला आवडत नाही. आले तर चुपचाप राहा, जसं बनलं तसं खा, जसं आहे तसं आणि बस. कायले बोलत बसा तू, जाऊ दे होय तिकडे. 8 दिवसाची गोष्ट आहे, सांभाळून घेतो, काही नाही होत. बोलते तर बोलते, सासूच होय, दुसरं कोणी बोलते का? आता पाय हो केवढं साजरं लागते काजल. नाही लागते का साजरं? हो साजरं लागते. करा आता आराम करा आता. काम नाही समजत बा इले. हा उली उलीचे लहान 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 कामं इले समजत नाही. साफसफाई कशी करा लागते, कामं कशी करा लागते, हा कशी करते बापा हे? काहीच नाही शिकवलं काय बापा हिच्या माय नाही इले? हा का बस शाळा शिकत राहिली, पुस्तकच वाचत राहिली.
अरे सोड ना समज, आपल्याला किती दिवस राहावं लागते? 8 दिवस राहणं आहे, जसं आहे तसं राह ना आणि चल. हा काही कायले बोलतो? आजकालच्या पोरी बारी तशाच आहे, त्याला जास्त कामं नाही आवडत, जास्त कामं करत नाहीत त्या.
अशा कशा नाही करत? जास्त कामं करत नाही म्हणजे काय असंच गिधाड भोसा राहतेत काय? हा कसं बी जिथं खाल्लं तिथं, जिथं ठेवलं तिथं, काहीतरी कामं तर केलेच पाहिजे साफसफाईचे.
आता तू करजो बा, तू करून घेतो आता. हं?
मी मा घरीच कामं करत नाही तर इथं पोराच्या घरी येऊन मला काम सांगता का तुम्ही? इथं काम करू का मी? काम करायला आली का मी पोराच्या घरी?
नाही तर मग आराम कर चुपचाप, कायले बोलतो, आराम कर. मला आराम करू दे आता, थकलो बा सकाळीपासून. झोप आता चुपचाप, आराम कर.
मी इथं नाही करत आराम, मी तिकडे सोप्यावरच करतो आराम जरासा. झोपा तुम्ही, मी जातो तिकडे.
हा बोलजो गिलजो नको काही आता सोन बाईले. हं?
अहो भेटा काय हो तुम्ही? हा सुनाईले भेटा का पोराईले भेटा? हा बोलन काऊन नाही? हा बोललं नाही तर सुधरण कशा त्या? बोला तर लागतेच.
अरे बुवा कोण भेते ह्या काळामध्ये? कोणी कोणाला भेट नाही, पण ते थोडंसं आता वातावरण ठीक ठेवासाठी चुपचाप राहावं लागते. हा.
तुम्ही राहा चुपचाप गोड गोड गुड बनून. मी नाही, मला जे बोलायचं आहे जिथं बोलायचं आहे तिथं मी बोलन. करा आता आराम करा.
हा भिंत बायका, हा स्वतःच्या तर अंधार राहते आणि दुसऱ्याच्या उजीड करायला जाते. चार बहीण तर.